एकदा एका रेस्टॉरंटमध्ये दोन मित्र जेवण करत असतात. जेवण झाल्यावर त्यातला एक मित्र दुसऱ्याला म्हणतो की मी तुला आज इथे जेवायला का बोलवलं माहीत आहे? त्यावर तो दुसरा मित्र नकारार्थी मान हलवतो. पहिला मित्र म्हणतो, अरे तुला इथल्या एका मूर्ख वेटरला भेटवायला आणले आहे. आता तू स्वतःच गंमत बघ आणि बघ तो वेटर किती मूर्ख आहे ते. असं बोलून तो बिलाच्या शेजारी टीप म्हणून एक शंभरची आणि एक पाचशेची नोट ठेवतो आणि त्या वेटरला बोलवतो आणि म्हणतो की तुला हवी ती नोट घे. वेटर शंभरची नोट घेतो आणि तिथून पुढच्या टेबलवर निघून जातो. पहिला मित्र दुसऱ्याला म्हणतो, बघ किती मूर्ख आहे हा वेटर, त्याला पाचशेची नोट दिली होती तरी त्याने शंभरचीच उचलली आहे की नाही मूर्ख. असे म्हणून ते दोघेही मोठमोठ्याने हसायला लागतात आणि तिथून निघून जातात. हा सगळा प्रकार बाजूच्या टेबलवर बसलेली एक व्यक्ती बघत असते. त्याला त्या वेटरची खूप कीव येते आणि हा काय प्रकार आहे ते विचारण्यासाठी त्या वेटरला तो जवळ बोलवतो आणि म्हणतो, अरे तू ऐकलं का तो माणूस तुला काय म्हणाला ते, आणि तू असं का केलंस? खरं तर पाचशेची नोट घेऊ शकला असतास. त्यावर तो वेटर म्हणतो, साहेब गेले वर्षभर हा खेळ चालू आहे. हा माणूस रोज एका नवीन मित्राला घेऊन येतो आणि त्याला माझा मूर्खपणा दाखवतो. त्यावर तो माणूस म्हणतो, आणि तू हे निमूटपणे सहन करतोस? स्वतःला मूर्ख म्हणून घेण्यात काय अर्थ आहे? त्यावर वेटर उत्तरतो की साहेब, ज्या दिवशी मी पाचशेची नोट उचलेल त्या दिवशी हा खेळ बंद होईल, कारण मी शहाणा झालो हे बघून तो माणूस त्याच्या मित्रांना इथे घेऊन येणं बंद करेल. गेल्या वर्षभरात मी रोज शंभर रुपये उचलून छत्तीस हजार पाचशे रुपये कमवले आहेत आणि ज्या दिवशी मी पाचशेची नोट उचलेल त्या दिवशी माझे रोजचे शंभर रुपये मिळणं बंद होईल. आता तुम्हीच ठरवा मूर्ख कोण ते.